दिवाळी झाली आहे आणि पुन्हा आपण सर्व लक्ष्मीपूजन चांगलं करून कामाला लागलेले आहात. आपण पाहता की <clears throat> Nagpur महानगरपालिकेची निवडून आलेली बॉडी ही जवळपास तीन वर्ष झाले आणि समाप्ती झाली आणि प्रशासकाचं राज्य आलं. या प्रशासकाच्या राज्यामध्ये नागपूरची जनता किती त्रस्त आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. आणि नागपुरातील सामान्य लोकांवर या प्रशासकाद्वारे होणारा अत्याचार आणि या जनतेच्या पाठीशी कोणीही नसणं हे नागपूरचं दुर्दैव आहे. मी आपणाला <clears throat> जवळपास पाच विषयांवर आज माहिती देणार आहे आणि पुन्हा सातत्यानं आयुक्ताकडून जे कारनामे होत आहे असे अनेक विषय आहे. एका दिवशी सगळे सांगणं म्हणजे आपल्यालाही चांगलं होणार नाही आणि म्हणून क्रमाक्रमाने हे विषय आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम आजचा विषय आहे पहिला की नागपूर शहरातल्या जनतेला लोकशाहीच्या मार्गाने कुठलाही उपोषण आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु <clears throat> प्रशासक कशा पद्धतीनं लोकांचं आंदोलन तोडायचं याचं उदाहरण मी तुम्हाला देऊन झालो. आपण पाहत असेल की नारा भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क व्हावा म्हणून जवळपास दोनशे अडीचशे दिवसापासनं त्या भागातील सर्व लोक तिथे आमरण उपोषण करून झाले आणि शांतीच्या मार्गाने करून झाले. कुठलाही कोणाला त्रास नाही. ग्राउंडमध्ये पेंडॉल टाकून रोज तिथे आपली मागणी शासनाकडे रेटण्याचा प्रयत्न करून झाले. त्या आंदोलनाचा कुठला त्रास कोणाला नाही, त्यांनी कुठला उपद्रव केला नाही. परंतु तीन दिवस आधी आधी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा अधीक्षक हरीश राऊत याने सकाळी सहा वाजता त्या ठिकाणी पोलीस आणि बुलडोजर नेऊन ते आंदोलन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. तिथला पंचशील झेंडा होता तो तोडला. तिथे बसण्यासाठी एक पेंडॉल टाकला होता तो तोडला. मला वाटतं की याची कोणती अशी एकदम आवश्यकता पडली होती, कोणाची तक्रार होती, याच्या मागे कोणी बिल्डर आहे काय? कारण की या जागेचं पहिले पार्कचं आरक्षण होतं आणि आरक्षण नंतर या जागेचं टेंडर काढण्यात आलं, परंतु लोकांची मागणी आहे जेव्हा शासनाने इथे जागा आरक्षित करून ठेवली होती तर या भागामध्ये पार्क व्हावा ही आपली मागणी शासनाकडे रेटत आहे, त्यांचा अधिकार आहे तो. परंतु महानगरपालिकेचे आयुक्त आपल्या अतिक्रमण विभागाला सांगून ज्या पद्धतीनं तिथे बुलडोजर पाठवला आणि तिथली नासधूस केली, हा विषय गंभीर आहे. कोणत्याही समाजातील लोकांच्या भावना भडकवणं, त्यांचा हक्क हिरावून घेणं आणि पोलीसची आणि जे बुलडोजरची धमकी दाखवणं हे प्रशासकाच्या राज्यात शोभणारं नाही. आम्ही आता प्रशासकाची भेट घेतली आणि त्यांना याची माहिती दिली की याच्यात हरीश राऊत जितका दोषी आहे तितके तुम्ही सुद्धा दोषी आहे, कारण की तुम्ही प्रशासक आहात. तुमच्या हाताखाली काम करणारे जर तुम्हाला विचारत नसतील किंवा तुमचं नियंत्रण नसत नसेल तर हे तुमचं फेल्युअर आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्या ठिकाणी जे आमचे उपोषण करते नागपुरातले सर्व सहकारी आहेत यांनी <clears throat> त्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. जर त्या ठिकाणी जातीय दंगा भडकला असता तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? आम्ही शहरातले जनप्रतिनिधी म्हणून लोकांना सामोपचाराने समजवलं, परंतु यांनी जे कृत्य घडवलं आहे त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. त्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे चंदूभाऊ आलेले आहेत सोबत, आणि यांना सकाळी सहा वाजता महिलांना सुद्धा मला वाटते की एका साईडला नेऊन ज्या पद्धतीनं बसवण्यात आलं, तर हा सामान्य माणसावर अन्याय आहे. यांनी काय असं कृत्य केलं होतं? तर ही पद्धत प्रशासकाच्या राज्यात चालू आहे की सामान्य जनतेच्या मागण्या दाबण्याचा प्रयत्न करणं, एखाद्या समाजाच्या भावना भडकवणं, तर ही अशोभनीय कृती आहे. राज्य सरकारने या प्रशासकाला याचा जाब विचारला पाहिजे, ही आमचा विरोधी पक्ष म्हणून मागणी आहे.